राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी समितीद्वारे महाराष्ट्रातून आलेले सर्व सत्कार मूर्तींचे पुरस्कार वितरणाचा सोहळा भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद संशोधन केंद्र व सभागृह, औरंगाबाद येथे पार पडला. जनसरकार सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे कार्य संपूर्ण भारतभर चालू आहे. या कार्याची दक्षता घेता श्री प्रशांतदादा मेश्राम गोल्डमॅन यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून माझ्या कार्यकर्त्यांच्या श्रमाचे फळ आहे. माझे कार्यकर्ते माझ्यावर खूप प्रेम करतात आणि असाच लोकांच्या मनामनात जागा करून आम्ही एक दिवस या भारताला नवीन दिशा देऊ, जिथे शंभर टक्के शिक्षित भारत असेल आणि शंभर टक्के रोजगार असेल, असे ते आपल्या संभाषणातून बोलत होते. सदर कार्यक्रमाला उपस्थित औरंगाबाद डिव्हिजनचे उपायुक्त नवीन कमावत साहेब, राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष सय्यद साबीर, घाटी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर शिवाजी सुप्रे, शकी शेख, सामाजिक कार्यकर्ता बंडू काका बच्छाव, तसेच अमरावती येथील जनसरकार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रशांतदादा मेश्राम गोल्डमॅन, वलगाव शाखेचे अध्यक्ष श्री सलमान अब्दुल्ला खान, विकासभाऊ कुकटकर, सुधीरभाऊ बोबडे, अजाजभाई, अमोलदादा काळमेघ, दर्यापूर तालुकाध्यक्ष सौ श्रद्धाताई म्हस्के रॉबिन्सन, विकी धनाडे, उमेश सोळंकी, तसरे साहेब, तसेच परभणी जिल्हाध्यक्ष कुंदन राणा ठाकूर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
साबीर भाई ने हमको फोन लगाया. आमचे कुंदन भाऊ साहेब आहेत परभणीचे, माझा खूप मोठा मित्र परिवार आहे. कुठे गेले? अरे, साथ में रहने का. पूर्णानगर आणि पूर्णानगर आणि परभणी आपले मित्र परिवार उभे राहा. अमरावतीचे लोक उभे राहा प्लीज. सांगा, आमचं भारतात काम आहे. माझा नंबर साहेब भाऊजवळ आहे, कुंदन भाऊजवळ आहे, यांच्याजवळ आहे. तुम्हाला कधीही कुठल्याही गोष्टीची गरज लागली, फक्त मर्डर करू नका. शिक्षणासाठी, मेडिकलसाठी, स्पोर्ट्ससाठी, इंटरनॅशनल पोरं खेळवायचे असतील, पोरांमध्ये ताकद असेल, तेवढी माझी अवकात मी करून देऊ शकतो. तुमच्यामधून जर एखाद्या पोराला डॉक्टर बनवायची आहे, खायची सोय नाही, त्याची बुद्धी जर डॉक्टर लेवलची आहे, माझ्या घरी पाठवा. दोनशे पोरं आधीच आहे, अजून तीनशे जमा करू. याला म्हणतात कार्य. बोलून दाखवत नाही. जर असं असेल, मला पाठवा, मी घेतो कॉन्ट्रॅक्ट. गव्हर्नमेंट हम बनाएंगे नहीं, हम खुद ही गव्हर्नमेंट. ठीक आहे, हमको गव्हर्नमेंट की जरूरत नहीं. तुम्हाला सर्वांचं परत एकदा भरभरून मन भरून आभार मानतो. I love you so much. हमें एक दूसरे बहुत प्यार करना चाहिए, ईमान की भाषा बोलना चाहिए. यही रुकता हूँ. कुछ भी गलत लगा हो तो माफ कर देना, अगर नहीं किया तो भी कोई जरूरत नहीं है. खुदा हाफिज़.